शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज Lokshivarच्या एका या चॅनलवर आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. वेगळा विषय असा की आता खरीपचा हंगाम आलेला आहे आणि नुकत्याच आपल्या केंद्र सरकारने कृषी विभागाने MSP जाहीर केला, म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस. आता हे खूप मोठं गुपित आहे, त्याच्यावर जितकं बोलू तितकं कमी आहे. पण आज असं वाटलं की शेतकऱ्यांच्या भावना ज्या काही आमच्यापर्यंत काही शेतकऱ्यांनी पाठवल्या होत्या त्याविषयी आपण काही या काय म्हणतो ना प्लॅटफॉर्मवर त्याच्याविषयी चर्चा करू. आता मुळात MSP हा काय प्रकार आहे, तर तुम्ही पाहिलं तर कांदा बटाट्याला MSP नाही, परंतु जे आपलं Tur मूग किंवा जे काही इसेन्शियल कमोडिटीज आहे तर याला MSP आहे.
हं. हं, हं.
मिनिमम सपोर्ट प्राईस यासाठी का शेतकऱ्यांनी त्याचं उत्पादन घ्यावं आणि त्यांना एक ठराविक रक्कम त्याच्या उत्पादनातून यावी. मग आता ही मिनिमम सपोर्ट प्राईस किती असावी, तर त्याचे काही नियम आहेत किंवा त्याचे काही गोष्टी संकल्पना त्यावेळेस आल्या होत्या आणि त्याविषयी आज आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, कमेंट करून तुम्ही जरूर सांगा की या MSPचा तुम्हाला किती फायदा होतो. म्हणजे तुम्ही नक्कीच कापूस उत्पादक असाल, Soybean उत्पादक असाल किंवा Tur उत्पादक असाल, मूग उत्पादक, उडीद उत्पादक असाल, याला MSP मिळते आणि थोड्याफार प्रमाणात ऊसात पण अशा पद्धतीची रचना महाराष्ट्रामध्ये आहे, FRP, तर त्याला FRP म्हणतात.
FRP.
मग तो जो काही FRP आहे किंवा ही MSP आहे याचा उपयोग खरंच तुम्हाला होतो का, ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि विषयाला आपण सुरुवात करूया. प्रथमेश आज आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
आणि पहिला प्रश्न असा की ही MSP ठरवायचा क्रायटेरिया काय आहे?
तर ही जी MSP ही संकल्पना आहे ती विषयावर चर्चा झाल्यानंतर, बऱ्याच संशोधन झाल्यानंतर केलेली आहे.
हो,
जे आपल्या भारताच्या हरित क्रांतीचे जनक आहेत डॉक्टर MS Swaminathan, त्यांच्याकडं केंद्र सरकारने त्यांना एक जबाबदारी दिली की बाबा भारत एवढा मोठा देश आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रॅक्टिसेस होतात आणि जर एक तुम्हाला स्टँडर्ड MSP द्यायची असेल तर काय फॉर्म्युला काढला पाहिजे, तर ह्याच्याबद्दल तुम्ही एक अभ्यास करून एक तुम्ही एक निवेदन द्या केंद्र सरकारला, जेणेकरून आम्ही त्याचा फायदा करून शेतकऱ्यांना देऊ.
Swaminathan, हो हो, बरोबर, हो
तर ज्यावेळी स्वामीनाथन साहेबांनी ज्यावेळी त्यांचा पूर्ण केला अभ्यास आणि त्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्याला जी त्याच्या लागत खर्च आहे, म्हणजे जी त्याचे भांडवल तो लावतो शेतामध्ये, त्याच्या दीडपट MSP मिळाली पाहिजे, जेणेकरून त्याचा घराचा खर्च आहे, बाकी सगळ्या गोष्टी चालू शकतात.
हो, चालू शकतो, बरोबर,
आता हा दीडपटच का? तर दीडपटचं ह्याचं कारण हे असं आहे की शेतकरी जेव्हा शेतात काम करतो, जेव्हा भांडवल लावतो, त्यावेळी बऱ्याचशा वेळी असं होतं की आपण फक्त खताचे पैसे धरतो, आपण त्याच्यामध्ये फक्त औषधाचे पैसे धरतो, बियाण्याचे पैसे धरतो, पण तुम्ही जे काम करता, शेतकरी जो शेतात काम करतो किंवा त्याचे जे घरातले काम करतात त्याचा त्यात खर्चात उल्लेख नसतो बऱ्याच वेळा आणि ते गृहीत धरलं जात नाही.
हो, <laughs> कधी उल्लेख नसतो किंवा गृहीत धरले नसतो.
आणि शेतकऱ्यासाठी शेती हा व्यवसाय आहे, हे काही त्याचं तो शेतकऱ्याचं मन मोठं आहे आणि त्यामुळेच आज आपला देश आहे, पण शेवटी हा त्याचा उद्योग आहे आणि त्याच्यावरती त्याच्या मुलाची शिक्षण असतील किंवा त्यांच्या मुलांची लग्न आहेत किंवा त्यांचा पूर्ण संसार आहे त्याच्यावर चालत असतो आणि त्यांना कुठे ना कुठं आर्थिक स्थैर्य मिळावं ह्यासाठी हा दीडपट MSP म्हणजे उत्पन्न खर्चावरती दीडपट मिळायला पाहिजे एवढी MSPचा फॉर्म्युला निश्चित झाला.
<laughs> हो,
आणि त्याच्यानंतर मला वाटतंय, मला एकदा वर्ष बघावं लागेल, पण साधारणतः 2016-17 ह्यानंतर ह्या दीडपट MSP द्यायला केंद्र सरकारने चालू केली. त्याच्या आधी हा जो आकडा होता तो ढोबळमानाने त्यांच्या हिशोबाने ते देत होते,
तो ठरवत होते. आणि स्वामीनाथन आयोगामध्ये हाच नाही तर बऱ्याच साऱ्या गोष्टींवर रिकमेंडेशन आले, पण त्यातल्या बऱ्याचशा फॉलो नाही झाल्या.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे मी तर म्हणतो 90% नाही झाल्या, त्यातल्या काही ठराविक गोष्टी फॉलो झाल्या, त्यापैकी एक हा आहे की दीडपटचा.
MSP एक गोष्ट आहे. येस,
आणि जसं तुम्ही उल्लेख केला की शेतकऱ्यांना हा भाव देत असताना त्यांनी केलेल्या खर्चाच्या जो काही त्याच्यावर उत्पादन अपेक्षित आहे त्याच्या दीडपट द्यायचे, म्हणजे एक पट येतो त्याच्या त्या उत्पन्नासाठीच आहे फक्त, परंतु तो जो वरचा अर्धा पट आहे तो कशासाठी, तर त्याचं वैद्यकीय त्याला काही गरज असेल, त्याला लग्न कार्य समारंभ असतील, सुखदुःख असेल ते असेल, त्याच्या मुलांचं शिक्षण या त्या गोष्टी असेल.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
पण हे आज घडतंय का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
बरोबर.
म्हणजे त्याच्या शेतीतून निघालेल्या उत्पन्नावर तो स्वतःच त्याचं पोट भरू शकतोय का, हे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आणि त्यानंतर मग ह्या बाकीच्या गोष्टी सगळ्या बोलण्याच्या झालेल्या आहेत.
बरोबर.
आणि मग परत एकदा शेतकरी कर्जबाजारी आहे किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज काय, तर हे सगळे प्रश्न जे तयार होतात तर याच्यावर विचार करण्याची गोष्ट आहे. आता आज आपल्याकडे डेटा पण आहे, म्हणजे जर आपण तुलना केली की काही ठराविक पिकं आहेत म्हणजे जी आपण महाराष्ट्राच्या अनुषंगाने जी महत्त्वाची, तर त्याचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं कापूस पीक आहे.
बरोबर.
तर कापूस पिकाला या वर्षीचा जो भाव ठरवलाय तर तो 8110 ठरवलाय, जो नाही ऐका ना, तर कापूस या पिकाला या वर्षीचा जो भाव ठरवलाय तो 8110 आहे.
नाही, 7700.
तर तो जो लांबची ज्याची स्टेपल लेंथ आहे, लॉंग स्टेपल लेंथचा जो रेट आहे तो 8110 आहे.
हा, बरोबर बरोबर
तो गेल्या वर्षी किती होता तर तो 7521 होता, म्हणजे वाढ झाली 589 रुपयांनी, म्हणजे वाढ झाली 14%.
बर बरोबर बरोबर.
आता जर तुम्ही नॉर्मल कापूस धरला म्हणजे आपला रेग्युलर कापूस, तर त्याचा भाव होता गेल्या वर्षी 7121 आणि या वर्षी झालाय 7710, म्हणजे तिथं पण जी वाढ झाली ती 14%. मला असं वाटतं सगळ्या MSP मध्ये 14% वाढ ही सगळ्यात जास्त कापसाला असेल कदाचित, जे आज आपण चर्चा करतोय त्यात तरी.
बरोबर.
Soybean चा जर विचार केला तर Soybean चा भाव गेल्या वर्षी होता 4892 आणि या वर्षी झालाय 5328. मग याच्यात वाढ किती झाली तर 9%, अवघी 9%. पण सांगायची गोष्ट अशी की हेच Soybean 2013-14ला त्याचा MSP होता 2560 रुपये, म्हणजे 2560 पासून आज 5328, म्हणजे साधारणपणे डबल भाव झालेला आहे.
बरोबर.
पण तेच जर Soybean तेलाचा जर विचार केला ना तुम्ही, तर Soybean तेल 13 साली होतं 57 रुपये लिटर आणि या वेळेस आहे 150 रुपये लिटर जवळपास.
मला वाटतं तेजस, आपण हा जो आपला अँगल आहे तो थोड्या वेळाने डिस्कस करू. मला वाटतं आधी पहिल्यांदा काय रेट MSP आलेले ते सांगत.
हा पिकाचे रेट, हा तर ते Soybean पिकाच्या याच्यात आपण आल्यामुळे मी तो एक डिस्कस केला.
बरोबर.
आता भुईमुगाचा जर भाव पाहिला तर भुईमुगाचा भाव आहे 6783 रुपये गेल्या वर्षी होता, या वर्षी त्यांनी दिला 7263 रुपये आणि त्याच्यात वाढ केलेली फक्त 60%, गेल्या वर्षीच्या तुलनेत 60%.
बरोबर.
मुगाचा जर MSP जर तुम्ही पाहिली तर 8,682 रुपये गेल्या वर्षी होती, ती या वर्षी आहेत 8,768, म्हणजे किती तर 1%, फक्त 1%. त्यानंतर उडीद पिकाचा जर विचार केला तर 7,400 रुपये गेल्या वर्षी भाव होता, तो या वर्षी 7,800 केलाय, म्हणजे 400 रुपयांनी वाढ केली. परंतु ती वाढ किती रुपये, तर ती आहे 5 आणि 5.5% वाढ फक्त. जर तुम्ही तुरीचा विचार केला तर 8,000 रुपये चालू वर्षीचा MSP आहे, गेल्या वर्षी ती MSP होती 7,550 रुपये आणि त्यामध्ये वाढ झालेली 6%, अवघी 6%. मका पिकाचा जर विचार केला तर 2,400 रुपये या वर्षी आपल्याला हमीभाव मिळालेला आहे मके पिकाचा, आणि तो गेल्या वर्षी होता 2,225 रुपये, तो वाढलाय किती तर 8%.
बरोबर.
मग 8%, 6%, 5.5%, 1%, 9% अशी झालेली ही भाववाढ आहे. आणि जर तुम्ही तुलना केली परत एकदा 2013-14ला मकेचा भाव होता MSP 1,310 रुपये आणि यावेळेस आहे 2,400 रुपये, म्हणजे हा डबल सुद्धा नाही.
बरोबर.
2013-14 पासून 2025 पर्यंत डबलनी सुद्धा मका वाढलेली नाही.
बरोबर.
तुम्ही तेच जर भुईमुगाचा विचार केला तर 4,000 रुपये 2013-14ला होता, तो आता आहे 7,263 रुपये, म्हणजे तिथेही डबल नाही.
बरोबर.
तर हे सगळं का सांगतोय, तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी भाववाढ मिळाली, चांगली भाववाढ मिळाली म्हणून काही जाहिराती किंवा काही बातम्या येत आहेत, परंतु ही खरंच भाववाढ किती प्रमाणात, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मी शेतकऱ्यांना कमेंट करून विचारलाय की खरोखर या MSP प्रमाणे आपण खरेदी विक्री करतो का, सरकारच्या अशा सगळीकडे यंत्रणा आहेत का 100% की ते MSP प्रमाणे खरेदी करतील, तर त्याचंही उत्तर आपल्याकडे नाही आज.
बरोबर. बरोबर. आज सगळ्यात मोठा जर विचार शोकांतिका मांडायची म्हणली तर सरकारने जरी MSP दिलेली असेल तरी आपण गेल्या वर्षी बघितलं असेल, गेल्या वर्षी सोयाबीनची MSP साधारणतः
हो. हो, सोयाबीनची जी होती 4,892 होती,
4,800 होती. पण मी 100% सांगू शकतो की बऱ्याचशा शेतकऱ्यांना 4,000 ते 4,500 एवढ्या दरम्यानच रेट मिळालेला आहे, त्याच्यापेक्षा कमी मिळालेला आहे.
त्याच्याही कमीच, त्याहूनही कमीच. हो, त्याहूनही कमी.
असे हातावर मोजण्याइतके लोक असतील की ज्यांना 4,800 रुपये रेट MSP मिळाला असेल, किंवा जेवढं उत्पादन आपल्या इथं होतं त्यापैकी किती टक्के उत्पादन हे सरकार मार्फत खरेदी केले जातं, किंवा ते जे उत्पन्नाला जर कोणी MSP एवढा रेट देत नसेल तर सरकार त्याच्यावरती काय ॲक्शन घेतं, अशी कुठलीही केस आपण बघितलेली नाहीये.
हां, बरोबर बरोबर, कधीच नाही पाहिली. बरोबर.
आणि त्याच्यामुळं कुठे ना कुठे हे जरी दर निश्चित होत असले तरी शेतकऱ्याला तेवढे दर कधीच मिळत नाहीत. आणि ह्यासाठी आपली यंत्रणा असेल ती तोडगी पडतीये, किंवा जे आपण जे मोठ्या प्रमाणावरती फक्त जाहिरातबाजीसाठी जे वादे करतो किंवा जे आकडे देतो ते शेतकऱ्याला मिळतात का, ह्याच्यावर सुद्धा विचार करायची गरज आहे.
हो,
कारण फक्त जाहिरातीसाठी जर आकडे करायचे असेल तर भारत ही जगातली चौथी मोठी अर्थव्यवस्था आहे, पण आज शेतकऱ्याला इथं संध्याकाळच्या जेवायला सुद्धा प्रॉपरली मिळत नाही आणि ही सगळ्यात मोठी शोकांतिका आपली आहे.
मुश्किल झाली, खरोखर. हो, मग आता हा झाला विषय एक जो तुम्ही बोलले होते की जो शेतकऱ्यांना त्यांची दैनंदिन गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी आणि बाकीच्या काही गोष्टी, सुखदुःख असेल, शिक्षण असेल, बाकीच्या गोष्टींसाठी.
बरोबर. बरोबर.
मग आता जी भाववाढ झाली तर त्या भाववाढीचा दर तो पण निर्देशांक असतो भाववाढीचा, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
हां हां. बरोबर बरोबर.
म्हणजे तो जो वाढलेला भाव आहे तर तो 1% किंवा 5% आहे का?
नाही, आता एक जस्ट ज्यावेळी आम्ही ह्या व्हिडिओसाठी जेव्हा रिसर्च करत होतो तेव्हा एक साधारणतः हे असेल की 2015 पासून 2025 ची जी MSP declare केलेली आहे त्याच्यामध्ये ऑन अन ॲव्हरेज 65 ते 80% भाव वाढलेले आहेत.
हां, हो,
जे 2015ला होते, जर त्याला बेस तुम्ही 2015चा पकडला तर ते 60 ते 80-85% ते दर वाढलेत.
पकडला. हो,
पण त्याच 10 वर्षामध्ये जर तुम्ही तुमचं इन्फ्लेशन बघितलं तर ते दुप्पट झालेलं आहे.
अरे बापरे.
म्हणजे मला आठवतं मी जेव्हा लहान असताना लोक असे म्हणायचे की बँकेत 5 वर्षात पैसे दुप्पट होतात, 10 वर्षात चौपट होतात.
हो,
जर एखादी गोष्ट 1 रुपयाला असेल तर ती 10 वर्षानंतर 4 रुपये त्याचे झाले पाहिजेत, पण आपल्या जे पिकाचे रेट आहे ते 4 रुपये झालेले नाहीयेत.
नाही.
जसं तेजसनी सांगितलं की तेलाचे Soybean चा डबा जो होता तो 85 रुपयाला होता आणि तो आज 1 किलो तुम्हाला घ्यायचं म्हणलं तर हा बरोबर बरोबर,
हो, भुईमुगाचा 85 होता, तो आता 155ला आहे, तो डबलनी वाढलाय. पण Soybean चा 57 रुपये लिटर होता 2013-14ला, तो आता फक्त 140 रुपये किंवा 145 रुपये.
म्हणजे तो ऑलमोस्ट तिप्पट झालेला आहे.
हा, हो
आणि त्या पद्धतीचे जर तुम्ही MSP बघितले तर तेवढे रेट शेतकऱ्याला मिळत नाहीत. दुसरा असा फॅक्टर आहे की फक्त इन्फ्लेशनच नाहीये. जर तुम्ही जर बाकीचे गरजा बघितल्या, जर शेतकऱ्यांच्या मुलांच्या शाळेचा खर्च असेल किंवा जर बाकीचे कार्यक्रम त्यांच्या काही घरात असेल त्याचा खर्च असेल, मग मेडिकल खर्च, जर औषध पाण्याचा जो खर्च असेल, काही जर अपघात झाला तर त्याचा खर्च असेल, तर त्याचे खर्च वाढलेत.
हो हो, मेडिकल सगळ्यात महत्वाचं.
त्याच्यानंतर कोरोनासारख्या ज्या मोठ्या महामारी आल्या त्याच्यामध्ये लोकांचे बऱ्याचशापैकी जे सेव्हिंग होतं ते संपलेलं आहे.
हो, बरोबर.
आणि अशा सगळ्या प्रकारच्या चॅलेंजेसमधून जेव्हा वाट काढायची असेल शेतकऱ्याला, त्यावेळी हे जे MSPचे रेट आहेत ते फक्त रेट देऊन फायदा नाही, त्याचं एक्झिक्युशन होणं महत्वाचं आहे आणि तरच ते शेतकऱ्याला परवडू शकतं.
ओके. आता MSPचा जो अँगल आपण पाहिला तर त्याला अजून एक दुसऱ्या अँगलनी जर आपण विचार केला, म्हणजे आपण सगळे बाजारभाव पाहिले, आपल्याला नक्की माहिती आहे की आपल्याकडं शेतकऱ्यांची मजुरी 2013-14 किंवा 15 पासून तर 25 पर्यंत किती वाढत आली तेही आपल्याला चांगलं माहिती, शेतकऱ्यांना तर ते अगदी परफेक्ट माहिती आहे.
बरोबर.
त्यानंतर तुम्ही जी मशागत करता, ट्रॅक्टरची मशागत 2014-15ला जर तुम्हाला 1 एकर मशागत पूर्ण शेताची मशागत करायला 2000 लागत असेल तर ते आता अगदी 5000 रुपयावर गेले, की नांगरणी वखरणी आणि सगळं पेरणीपर्यंत 5000 रुपये खर्च आहे, म्हणजे तो पण आपल्याला साधारणपणे 2.5 पट तिथं झालेला आहे.
बरोबर. बरोबर.
फक्त जर तुम्हाला पेट्रोलचे भाव सांगितले तर 13 साली 73 रुपये लिटर पेट्रोल मिळत होतं, आज ते 105 रुपये लिटरपर्यंत गेलेले. जे डिझेल होतं ते 55 रुपये लिटर होतं 2013-14 साली, ते आता 92-93 रुपये लिटरवर आलेले, म्हणजे दुपटीने त्याच्यातमध्ये वाढ झालेली. हा एक भाग झाला. आता शेतीला लागणाऱ्या अजून महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे एक एक कीटकनाशक बुरशीनाशकाचा जर हिशोब काढला तर तो कदाचित याच्याहूनही जास्त असेल, परंतु तरी पण आपल्याला जे काही परत म्हणतो ना आपण ज्या गोष्टी इसेन्शियल नीड आहे किंवा कमोडिटीमध्ये, त्यामध्ये खताचा जर विचार केला तर 24-24-0 हे जे काही खत आहे तर ते साधारण 450 रुपयाला 13-14 साली येत होतं, ते गेल्या वर्षी 1700 रुपये होतं 23-24ला, आणि 24-25च्या खरीपला ते 1850ने मिळणार आहे.
बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर.
म्हणजे ही जी झालेली वाढ आहे 450 ते 1850, तर हा जो काही गुणाकार आहे तर हा कुठं हिशोबात बसत नाही.
हं, हं. हं.
म्हणजे आयोगाने सांगितल्याप्रमाणे दीडपट MSP द्यायची, पण इकडं ज्या शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टी त्याच्या खर्चावर नियंत्रण आणायचं नाही, अशा प्रकारचं कुठंतरी एक धोरण इथं जाणवते.
हं. हं. नाही. हं.
20-20-0 जे काही खत आहे तर ते 400 रुपयाला होतं 2013-14 साली, ते गेल्या वर्षी 1200ला होतं आणि ह्या वर्षी 1300 रुपयाला झाले, म्हणजे 400 पासून 1300 पर्यंत त्याची मजल झालेली आहे.
हं, हं. हं, हं.
DAP खताचा इथं उल्लेख केला नाही कारण ह्या वर्षी DAP मिळणारच नाही असं क्लिअर कट सांगितलेलं आहे. पण त्याच्याऐवजी जर 10-26-26चा जर तुम्ही विचार केला तर 540 रुपये किंमत होती 2013-14 साली, जी किंमत गेल्या वर्षी 1700 आणि या वर्षी 1750 रुपये असणार आहे. म्हणजे सरकारचं नियंत्रण MSP वर आहे, MSP दिल्यानंतर MSP पण मिळत नाही आणि जे काही शेतकऱ्याला लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्या वाढत चाललेल्या किमती त्याच्यावरही कुठेही नियंत्रण नाही.
बरोबर. बरोबर.
मग अशा पद्धतीने ही जी काही शेतीचा जो काही एकंदरीत अडचणी देण्याचा कार्यक्रम आहे किंवा जो काही अर्थव्यवस्थेला जो योगदान आहे शेतीचं ते दिवसेंदिवस घटत चालले आणि आमच्यासारख्या युवकांपुढे जे मोठं प्रश्नचिन्ह झाले रोजगारीचं किंवा त्यांच्या दैनंदिन जे काही इन्कमचं, तर त्याला कारण हे कुठंतरी घडते असं या आजच्या या व्हिडिओच्या चर्चेमधून आपल्याला इथं नोंदणी करायची होती. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि काय म्हणतो ना त्याला आपण ठेवणीतला प्रश्न, कळीचा मुद्दा, ही जी काही MSP ठरती तर स्वामीनाथन आयोग स्थापन झाला, आयोगाच्या शिफारसी आल्या, शिफारसीनंतर आपल्या केंद्र सरकारने म्हणा किंवा आपल्या कृषी विभागाने ते मान्य केलं, केंद्रीय जे कृषी मंत्रालय त्यांनी.
कळीचा कळीचा मुद्दा. <chuckles> हं.
आता ही सगळ्याची चर्चा किंवा याच्यावरचा जो ठराव आहे तो होतो लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये. म्हणजे काय तर देशाचे खासदार याच्यावर चर्चा करतात आणि निर्णय घेतात. मग आता या खासदारांचा पगार चालू वर्षी म्हणजे 2025 साली 1.25 लाखाच्या आसपास आहे.
हं.
हा नुसता पगार सांगितला मी, एका खासदारावर होणारा सरकारचा खर्च हा ते त्याहून जास्त आहे, परंतु महिन्याचा पगार, फक्त महिन्याचा पगार 1.25 लाखाच्या आसपास आहे.
वेगळा. बरोबर.
मग 2015 साली नियमाने जशा पिकांच्या किमती वाढल्या ज्या कासवगतीने तेवढ्याच कासवगतीने हे पगार पण वाढले का? तर याचं पण उत्तर आपल्याला कुठं ना कुठं शोधायची गरज पडली. कारण का तर तुम्ही राज्यकर्ते बसून जो काही निर्णय घेताय शेतीच्या विषयी तर तुम्ही तुमच्या जवळ बघा, मग तुम्हाला कळेल की खाली काय चालू आहे.
हं. हं.
कितीतरी जण म्हणतात की शेतकऱ्यांमधून आलेलं नेतृत्व, शेतकऱ्यांमधून गेलेली काही संघटनेमधून पुढे गेलेले नेतृत्व ते आज राज्यसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करताय.
हं, हं.
तर मित्रांनो हात जोडून विनंती आहे की याविषयी पण आपण एकदा विचार करा आणि आपल्या जर कृषीप्रधान देश हा इथून पुढे कृषीप्रधानच ठेवायचा असेल तर निश्चितच आपल्याला याच्यावर काम करणं किंवा याच्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.
मला असं वाटतं की Lokshivarच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही हा मुद्दा आज चर्चेला आहे, तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि याविषयीच्या तुमच्या काय प्रतिक्रिया, अभिप्राय असतील तर ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जो काही भारताचा शेतीमधला GDPचं टक्केवारी आहे ते साधारणतः 18 ते 19% कृषी हे कॉन्ट्रीब्यूट करतं आणि त्याच्यावरती जवळजवळ 50 ते 55% लोकसंख्या ती आहे ती डिपेंड आहे, अवलंबून आहे.
हो, बरोबर, अवलंबून आहे.
आणि जर एवढ्या मोठ्या लोकसंख्येवरती जर आपण असे निर्णय घेत असू तर कुठं ना कुठं जी संवेदनशीलता आहे सरकारची ती महत्त्वाची आहे. आणि जर हा व्हिडिओ जर कुणी सरकारमधलं किंवा जर ह्या सिस्टीममधलं जर कुणी बघत असेल तर त्यांना माझी एकच रिक्वेस्ट आहे, शेतकऱ्याला उत्पन्न कसं घ्यायचं हे माहिती आहे. जर तुम्ही त्याला जर योग्य पाठबळ दिलं तर शेतकरी उत्पन्न नक्कीच काढेल.
तर नक्कीच.
पण जर आपण जर ह्या MSPचं जर योग्य नियोजन केलं, जर ती शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवली, त्याच्यासाठी जी लागणारी सिस्टीम आहे ती जर आपण प्रॉपर पद्धतीने उभी केली, ती चालवली, तर मला वाटते शेतकऱ्याला तुम्ही जी MSP दिली आहे ती सुद्धा भरपूर आहे, शेतकरी त्यात खुश होतील.
हो, भरपूर झाले, बरोबर आहे. हो
पण त्याचं एक्झिक्युशन करणं महत्वाचं आहे. आज काय होत आहे, आज फक्त नावासाठी हे आकडे आहेत, पण शेतकऱ्याला त्याचा काही फायदा होत नाहीये.
हो,
ज्या दिवशी भारतामध्ये त्या आकड्यांची किंमत जेव्हा शेतकऱ्याला खरोखर मिळेल त्या दिवशी मला वाटतंय की आम्हाला अशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करायची गरज लागणार नाही.
करायची गरज पडणार आणि अभिनंदनासाठी किंवा पाठबळासाठी आम्ही नक्कीच याच्यावर व्हिडिओ करू.
आणि येस, नक्की नक्की. तर एवढंच सांगून हा आजचा व्हिडिओ आम्ही इथं थांबवतो. आशा करतो तुम्हाला हा एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ आवडेल आणि तुमचे कमेंट जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया.
हो,
नमस्कार.
धन्यवाद.